नाही. आपल्या घराच्या परिसरामध्ये एकशे पन्नास फुटाच्या अंतरामध्ये वड, पिंपळ, उंबर, आंबट चिंच, रोय, बोर, बेलाचं झाड, काटेरी बाबूळ, चिकाचे झाडं म्हणजे पपई पण, हे झाडं आपल्या घराच्या परिसरात एकशे पन्नास फुटाच्या अंतरात असेल ना, तुमच्या दुश्मनाला, तुमच्या शत्रूला तुमच्या घरात येण्याची गरज नाही. गुरुजींच्या घराच्या परिसरात ते झाड पाहिलं आम्ही, तेव्हाच त्यांना सांगितलं, तुम्हाला ते दादा सांगते, पाहिल्या पाहिल्या सांगितलं, म्हणलं गुरुजींची परिस्थिती अशी झाली ना, त्याला कारणीभूत आहे उंबराचं झाड, ते तर तुमच्या घराच्या बाजूला निघते. का याच्यामध्ये दैविक शक्ती आहे, देव म्हणून आपण पूजा करतो त्याचीवाली, परंतु मात्र आपण रात्री काहीतरी मात्र बसून राहत नाही, बसून राहिलं तरी आपल्याला उशाला काही कोणी काही करून जाईल तरी आपल्याला कळणार नाही. लोक लय विचित्र झाले. तुमचं पाय मागे ओढायचं असला तर तुमच्या घराच्या परिसरात वड, पिंपळ, उंबर, आंबट चिंच, रोय, बोर, बेलाचं झाड, वड, पिंपळ, उंबर, आंबट चिंच, रोय, बोर, बोरी झाड, बेलाचं झाड आणि काटेरी बाबूळ, चिकाचे झाड म्हणजे पपई, या झाडाच्या साह्याने तुमचा पाय मागे ओढू शकते. तुमच्या दुश्मनाला, तुमच्या शत्रूला तुमच्या घरात येण्याची गरज नाही. आपल्या हद्दीत असलं तर काढणं योग्य. मग तुम्ही म्हणा आता उद्या लगेच काढूनच टाकतो, आता उद्या काढून नाही चालणार, त्याला भाद्रपद महिन्यात आणि महाग महिन्यात काढता येतं ह्या पद्धतीनं. म्हणून आता याच्यामध्ये
बाबाजी, आंब्याचं झाड चालतं का घराजवळ?
चालतंय, जास्त वेळ नाही, कारण की कसं आहे, झाडाची सावली आपल्या घरावरती येऊ नये. झाडाची सावली ज्यांच्या घरावरती असते ना, त्या घरात पण सुख शांती नाही म्हणा. आपल्या घरावरूनच तिथं झाडाच्या सावलीत जेव्हा आधार नसतो तेव्हा बसायचं असतं, सावलीचा आधार नसतो. म्हणून हा चौथा.